नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणय खंदार Dnyanoday या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर मागील व्हिडिओत आपण गुणोत्तर व प्रमाण या टॉपिकला सुरुवात केली होती. त्यापैकीच पहिला भाग मी आधीच अपलोड केलेला आहे. त्यामध्ये आपण शिकलो होतो गुणोत्तर आणि प्रमाण यात काय फरक असतो, त्याचा अभ्याससुद्धा केला होता आणि त्यावर काही प्रश्नसुद्धा घेतले होते. तर आजसुद्धा आपण त्यावर काही प्रश्न घेणार आहोत. म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण या चॅप्टरमध्ये तृतीय पद काय असते, मध्यम पद काय असते, चतुर्थ पद काय असते याचा सुद्धा आपण इथे अभ्यास करणार आहोत. तर आजचा प्रश्न पहिला, जर एस बी बरोबर 4:7, बी सी बरोबर 3:4, तर ए सी बरोबर किती? तर ए बी आणि सी, एस बी किती आहे? 4:7, बी सी किती आहे? 3:4. तर या तिघाचं फायनल रेशो आपल्याला विचारला आहे. तर आता असं करायचं, या दोन जागा रिकाम्या आहे, तर या दोन संख्या ज्या आहेत म्हणजे 7 आणि 3 या रिकाम्या जागी भरायच्या. म्हणजे हे 7 इथे लिहून घेऊ आणि हे 3 इथे लिहून घेऊ. आता यांचा गुणाकार करू. 4 3 12, 7 3 21 आणि 7 4 28. तर ए बी आणि सी यांचे फायनल गुणोत्तर 12 21 7 28 असे येईल. तर आपल्याला विचारलं आहे ए सी किती, तर ए सी, ए म्हणजे 12 आणि सी म्हणजे 28 असे असेल. हाच प्रश्न दुसऱ्या पद्धतीने पण सोडवता येतो. एस बी म्हणजे 4 7, 4 7 ए बी इकडे बी सी.
3 4, तर AC बरोबर किती? तर या दोन्ही ठिकाणी आपल्याला कॉमन काय दिसते? सारखं, तर बी सारखा दिसतो. आणि बी ची किंमत किती आहे? एकीकडे 7 तर एकीकडे 3. तर आपण 7 3 21, 7 आणि 3चा लसावी, 7 आणि 3चा लसावी येतो 21, म्हणजे बी 21 असणार. आता बी जर 21 आहे तर इथे 7, 7चे तिप्पट आहे 21, 7 3 21, तर 4ला पण 3ने गुणावे लागेल, 4 3 12, म्हणजे ए ची किंमत आली 12. आता इकडे 3ची किंमत 21 दिलेली आहे, म्हणजे 3 7 21. जर 3ला आपण 7ने गुणाकार केला तर 4ला पण 7ने गुणावं लागेल, 4 7 28, तर सी ची किंमत आली 28. म्हणजे ए बी आणि सी, तर तिघांचे पण फायनल रेशो मिळाले. तर ए आणि सी चं विचारलं आहे, ए आणि सी चं होईल 12 28. कोणत्याही पद्धतीने केलं तरी उत्तर एकच येणार आहे, फक्त डिपेंड तुमच्यावर आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने गणिते सॉल्व्ह करावी, किंवा याच गणिताला आपण आणखी एका पद्धतीने सोडवू शकतो. एस बी किती दिला आहे? 4 7. बी सी किती दिला आहे? 3 4. ए सी काढायचा आहे. तुम्ही ABCD मध्ये एन पाहिला असेल, एन एन, पण इथे आपल्याला उलटा एन काढायचा आहे, म्हणजे हा असा 4 4 गुणाकारात 3 म्हणजे 4 तिरी 12, 3 गुणाकारात 7, 3 7 21 आणि 7 गुणिला 4 28. हे ए, हे बी आणि हे सी. ए म्हणजे 12, सी म्हणजे 28. आपण या पद्धतीने पण सोडवू शकतो. प्रश्न दुसरा, जर एस बी म्हणजे 1:2, बी सी म्हणजे 3:4, सी डी म्हणजे 4:5, तर S B B C
बाबा येतो म्हणे बाबा
ह्याचे दिवसात
C D म्हणजे किती?
काय उद्या नाही येत.
यायचीच आता वावरात का किती होते आता घरी आहे घरी चाललं करून द्या लागेल का
मग कधी येते आता येऊच नको म्हणतो.
तुम्हाला बी
हा.
ह्या म्हणे आजच्या दिवस जातो
एस बी दिलेला आहे
दोन तीन आई आल्या आणि त्या कापूस
1:2, बी सी दिला आहे 3:4,
म्हणून आजच्या दिवस जातो जाऊ दे म्हणे, 4 न 5 जणी या थोडे होते का जावं येते का
मग
तर सी डी किती?
जाऊ दे,
सी डी दिला आहे 4:5, 4।
लय बरी आहे
हो.
आता मोठी बोकलम आहे. सकाळपासून गेली असती काय झालं असतं?
त्याच्या मनातच म्हणतो आणि त्या पाहिली तर माहिती फुटून नाही काही नाही फुटून चालू असलं.
तर अशा गणितात
हो, आता घर राजात गेल्या.
जसं आपण पहिल्या गणितात केलं होतं,
हो.
महिन्यावाली
हे 3 या रिकाम्या जागी लिहावे, हे 2 या रिकाम्या जागी लिहावे.
तिथं पुरं
हम्म.
आता उरली एक रिकामी जागा.
तिथं टाकून जाईल का मग उद्या?
तर या दोन संख्यांपैकी जर समजा इथे रिकामी जागा असतील तर हे 4 इथे आले असते, पण रिकामी जागा ही आहे म्हणून हे 2 इथे येईल. तर आता यांचा गुणाकार, 1 गुणिला 3 3, बे तिरी 6,
नाही बाबा एवढं फुटून असून तरी त्याने तिकडे आलं तर बराबर.
बे चू 8 आणि बे पंचे 10. तर हे असेल एस बी बी सी
आम्हाला द्यायच लागत आहे.
ओके घेते इथे बरोबर अजून दुसऱ्या इथे
आणि सी डी ची किंमत गुणोत्तरात. तसेच या प्रश्नाला आणखी एका पद्धतीने सोडू शकतो.
एवढं फुटून आहे ते नाही म्हणून राहिले. तो म्हणतो नाही म्हणून फुटलंच नाही, फुटलंच नाही.
तर दिला आहे एस बी बी सी सी डी.
नाही, अर्ध अर्ध असतं याच्यात येते.
तर यापैकी जे सारखे घटक आहेत म्हणजे इथे बी हा सारखा घटक आहे, इथे सी हा सारखा घटक आहे, यापैकी कोणताही एक घ्यावा.
नाही करत मग वेळ येते 15 दिवस राहिलं ते तसंच.
मी बी घेतो. बी ची किंमत इथे 2, तर इथे गुणोत्तरात 3 दिलेली आहे, तर 2 आणि 3 चा गुणाकार
बाया
हे माझ्या
लिहितो मी
बापू भाऊ एवढा कापूस किती पासून येतो
एस बी
म्हणजे बायांच्या गेल्या.
उद्या खाली होते जाऊ बाप्पा म्हणून.
बी सी आणि सी सी डी.
नाही आहे आता आणि
आता मला त्याचं दिलं नाही म्हणलं आणि तुम्ही उद्या तर चाला आणि उद्या नाही येत म्हणलं.
1 2
परवा येतो म्हणलं.
आपणच
3 4 आणि 4 5.
रोज जातो बरं
तर ज्या इथे हे दोन कॉमन आहेत
हे किती आहे
तर इथे हे दोन कॉमन आहेत, यापैकी कोणताही एक उचलावा. मी बी घेतो. बे तिरी 6,
म्हणलं किती डाव म्हणे का मुलांची म्हणे मग चाल म्हणे काकाच्या घरी म्हणे
बे तिरी 6 म्हणजे ए बी सी आणि डी.
हे
बे तिरी 6 म्हणजे बीची किंमत असेल 6.
आणि
जर बीची किंमत इथे 6 आहे म्हणजे इथे 6 आहे, तर 6ला 3ने भाग द्या. 6ला 3ने भाग दिले, उत्तर 2 येते. या 2ने जेव्हा 3ला गुणले तेव्हा 6 आले, तर या 2लाच 4ने गुणावे म्हणजे उत्तर येईल 8. आता हे सी, ह्या सीची किंमत 8 आली आणि इथे गुणोत्तरात 4 दिलेले आहेत, तर या 8ला जर 4न भागितलं तर उत्तर 2 येते.
त्या दिवशी तिथं कापूस नाही झाला तर इकडं लागलं.
4 गुणाकारात 2 8, तर 5 गुणाकारात 2
हा.
10, कारण डीची किंमत गुणोत्तरात 5 दिलेली आहे.
नंदावहिनीचा
आता उरला 1, तर बी इथे पण दिलेला आहे. इथे 6, इथे 3 होते म्हणून 6ला आपण 3ने भागले, इथे 2 आहे म्हणून 6ला आपण 2ने भागू, उत्तर येते 3.
त्यातच काही नाही राहत.
2ला जेव्हा 3ने गुणले तेव्हा उत्तर आले 6, 1ला 3ने गुणलं तर उत्तर येईल 3. तर हा आला फायनल रेशो.
जेवण नाही.
पद्धती दोन्ही सोपी आहे, पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटली. प्रश्न तिसरा, 4 6 8 या संख्येचे चतुर्थ पद काढा. तर नेमकं पद म्हणजे काय? तृतीय पद, मध्यम पद, चतुर्थ पद. तर मी लिहून घेतो सर्वप्रथम. या संख्यांना गुणोत्तरात लिहायचं आहे, म्हणजे मी लिहीन 4 6 6 8 आणि 8. पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद आणि चौथं पद. तर या ठिकाणी जी संख्या येईल ती काढायची आहे. आणि यात असं असतं, जो या दोन संख्यांचा गुणाकार असतो तोच गुणाकार या आणि या संख्यांचा पण यायला पाहिजे. म्हणजे जवळच्या संख्यांचा जो गुणाकार येतो तोच दूरच्या संख्यांचा. पास और दूर नेहमी सारखे असले पाहिजे. तर 6 गुणिला 8, 6 8 48, 6 8 48. तर हे 48 या दोन संख्यांचा गुणाकार पण 48 यायला पाहिजे. तर आता करू 48 भागाकारात 4 बरोबर 12, 12 चौ 48. तर या ठिकाणी येणारी जी संख्या असेल ती 12 असेल. 4, 12 आणि 3 या संख्यांचे चतुर्थ पद काढा. 4 12, 12 3. तर हे पद काढायचं आहे. जो या दोन संख्यांचा गुणाकार येतो तोच या दोन संख्यांचा पण यायला पाहिजे. 12 गुणाकारात 3, 12 तिरी 36, तर 36 भागेला 4 9. म्हणजे या प्रश्न मार्क क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी 9 यायला पाहिजे. प्रश्न पाचवा, 5, 10 आणि 12 या संख्यांचे तृतीय पद काढा. म्हणजे तिसरे पद, तिसऱ्या जागी येणारी संख्या. 5, 5 10, 10 हे तृतीय पद काढायचे आहे आणि चतुर्थ पदी 12. या दोन संख्यांचा गुणाकार तेवढाच याचा पण गुणाकार. 5 गुणिला 12 60. तर 60 भागेला 10 किती? 6. म्हणजे या ठिकाणी 6 ही संख्या यायला पाहिजे.
25 व 9 या संख्येचे मध्यम पद काढा, म्हणजे मधातले पद 25, मधातली संख्या दिली नाही, ही संख्या काढायची. या बाबतीत थोडंसं वेगळं आहे. तुम्हाला वर्ग तर माहीतच असतील, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. म्हणजे त्याच संख्येला त्याच संख्येने गुणाकार करणे म्हणजे वर्ग. तर या दोन संख्यांचा जो गुणाकार येईल त्याचे वर्गमूळ म्हणजे मधातली संख्या. 25 गुणाकारात 9 125, हे सॉरी 225. 25 गुणाकारात 9 म्हणजे मी जसं आधीच सांगलं होतं, 25चे दोन भाग करा, 5 आणि 20, एकक आणि दशक, 5 आणि 20, 5 9 45, 9 गुणिला 5 45, तसेच उरले 20, 9 गुणाकारात 20 180. या दोघांची बेरीज 225. गुणाकार अशा पद्धतीने केला जातो. तर या 225चं वर्गमूळ, 225चं वर्गमूळ म्हणजे 15. तर या ठिकाणी 15 यायला पाहिजे. आणखी असाच एक प्रश्न घेऊ म्हणजे तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे समजेल. 16 आणि 4 या संख्येचे मध्यम पद काढा. 16 4, 16 गुणिला 4 64. या 64चं वर्गमूळ 8, म्हणजे या ठिकाणी 8 यायला पाहिजेत. प्रश्न आठवा, एक रक्कम A B C D यांच्यात 5:2, 2:4, 4:3 या गुणोत्तरात वाटप केली व C ला D पेक्षा 1000 रुपये जास्त मिळाले, तर B चा वाटा किती?
ए, बी, सी आणि डी यांचे गुणोत्तर 5:2, 2:4 आणि 4:3.
काय करत आहे कारण की कोण भारत सरकार सगळं घरापासून
तर सी ला डी पेक्षा 1000 रुपये जास्त मिळाले.
का सारं घेशील ना. लाईन नाही,
तर सी आणि डी यांच्यामध्ये 1000 रुपयाचा फरक आहे आणि त्यांचे गुणोत्तर 4 आणि 3 यांच्यात 1चा फरक आहे, म्हणजे 1ची किंमत झाली 1000.
लाईन नाही.
जर 1ची किंमत 1000 झाली तर 5ची किंमत
हे बदलावं.
5000, 2ची किंमत 2000, 4ची किंमत 4000 व 3ची किंमत 3000. चौघांचा पण वाटा मिळाला. आपल्याला बीचा वाटा पाहिजे तर बीचा वाटा 2000. जर त्याने एचा वाटा विचारला असता तर 5000, सीचा 4000, डीचा 3000. फक्त जास्त सूत्राच्या भानगडीत न पडता फक्त प्रश्नावर लक्ष देऊन जर नीट प्रश्न वाचला तर आपण त्याचे उत्तर अगदी काही वेळात, काही सेकंदात काढू शकतो. एका भांड्यात दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर 3:7 आहे. या मिश्रणात 20 लिटर आणखी पाणी टाकले तर दूध व पाण्याचे गुणोत्तर 1:4 होते. तर सुरुवातीला पाण्याची मात्रा किती होती? हे दूध, हे पाणी. सुरुवातीला 3:7 होते. 20 लिटर पाणी टाकल्यानंतर 1:4 झाले. हे 20 लिटर पाणी टाकल्यानंतरचं आहे. 3 आणि 1 यामधला फरक, 3 आणि 1 यामधला फरक 2, 7 आणि 4 यामधला फरक 3 म्हणजे यातला 2 आणि यातला 3 हा फरक म्हणजे 20 लिटर. 2 आणि 3 5 म्हणजे 5 म्हणजे 20 लिटर. तर सुरुवातीचे पाण्याची मात्रा विचारली आहे, पाण्याचे गुणोत्तर आहे 7. 7 म्हणजे किती लिटर? तर हे 20 5चे एक्झॅक्टली 4 पट आहे, तर 7चे 4 पट 7 28, 28. तर आधी त्या मिश्रणात 28 लिटर एवढे पाणी होते. दहावा प्रश्न, राम व श्याम यांनी आपले भांडवल 2:3 वर्षाच्या मुदतीत गुंतविले होते. त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर 3:2 आहे, तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर काय? राम आणि श्याम यांनी आपले जे एक भांडवल 2:3 वर्षाच्या मुदतीत गुंतविले होते, म्हणजे त्यांनी एक स्पेसिफिक रक्कम 2:3 वर्षाच्या मुदतीत गुंतविले होते. म्हणजे जर समजा रामने 2 वर्षासाठी गुंतविले तर श्यामने 3 वर्षासाठी गुंतविले होते आणि त्यांना झालेला नफा म्हणजे रामला 3 नफा झाला तर श्यामला 2 नफा झाला. तर यांचे सूत्र आहे रामची मुदत भागेला श्यामची मुदत बरोबर रामचे भांडवल श्यामचे भांडवल गुणाकारात रामचा नफा आणि श्यामचा नफा. रामचा नफा श्यामचा नफा. आता यात किमती भरू. रामची मुदत 2 वर्ष आणि श्यामची मुदत 3 वर्ष. हे गुणाकाराचे चिन्ह आहे. रामचे भांडवल काढायचे आहे म्हणून भांडवलीचे गुणोत्तर आपण x म्हणू. रामचा नफा 3 तसेच श्यामचे भांडवल x म्हणू. श्यामचा नफा 2. आता हे कटलं, हे कटलं, हा गुणाकार 3 तिरी 9, बे दुने 4. त्यांच्या दोघांचे भांडवलीचे गुणोत्तर 9:4 असेल. पण इतकं करण्यासाठी आपल्याजवळ वेळ आहे का? तर हे आणखी सोप्या पद्धतीने होऊ शकते. हा राम, हा श्याम. रामच्या मुदतीचे गुणोत्तर 2, श्यामच्या मुदतीचे गुणोत्तर 3, रामचे नफ्याचे गुणोत्तर 3, श्यामचे नफ्याचे गुणोत्तर 2. ही मुदत, हा नफा. भांडवल काढायचं आहे, भांडवलीचे गुणोत्तर 3 गुणिला 3, 3 गुणिला 3 9, 2 गुणिला 2 4. आपण दोन्ही पद्धतीने उत्तर काढू शकतो, पण ही पद्धत समजायला पण सोपी आहे आणि हिने वेळ पण वाचतो. तर विद्यार्थी मित्रांनो, इथेच आपण गुणोत्तर व प्रमाण या टॉपिकचा शेवट करू आणि पुढच्या व्हिडिओत एका नवीन टॉपिकला सुरुवात करू. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.